ज्ञानेश्वरीत माऊलींनी असे म्हटले आहे की पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. अर्थात कावळ्याची काव काव शकून आहे असे माऊलींनी सांगितले आहे. कावळ्याची काव काव ऐकून अनेकांनी जरी त्याला अंगणातून हाकलून लावले असेल तरी कावळ्याची चपळता, सूक्ष्मदृष्टी आणि सावधपणा लक्षात घेऊन यमराजांनी त्याला आपले दूत बनवले होते. म्हणून पितृपक्षात घरोघरी त्याला बोलावले जाते. कावळा न शिवल्यास आपल्याकडून काही राहून गेले का, ही भावना मनाला सलत राहते. शास्त्रीयदृष्ट्या वड आणि पिंपळ हे दोन वृक्ष प्राणवायू सोडतात, पण त्याची निर्मिती कशी होते? कावळा जिथे विष्ठा करतो तिथेच ही झाडे उगवतात. मग कावळा आपला ऑक्सिजन नाही का? पिंडातील जीवात्मा दिसण्याची दृष्टी कावळ्यास मिळाली आहे. जन्मानंतरचा पहिला घास काऊच्या साक्षीनं खाणाऱ्या माणसाचा शेवटचा प्रवास कावळ्याच्या उपस्थितीशिवाय अपूर्ण आहे, एवढं मात्र खरं. कावळ्याची स्मरणशक्ती खूपच चांगली असते, तसेच तो खूप बुद्धिमानही आहे. कावळा एकाच डोळ्याने पाहू शकतो म्हणून त्याला एकाक्ष म्हणतात. मग वाचवणार ना या जीवाला?